एक महत्त्वाची अपडेट समोर येते मनोज जरांगेंसंदर्भात. मनोज जरांगे यांच्या उपोषणाचा आजचा सहावा दिवस आहे आणि त्यांची प्रकृती सध्या ढासळताना पाहायला मिळते आणि याच सगळ्या पार्श्वभूमीवर अंतरवाली सराटीतनं आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अक्षय शिंदे यांनी.
सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील जे आहेत ते अंतरवाली सराटीमध्ये आमरण उपोषण करताय. आज त्यांच्या उपोषणाचा सहावा दिवस आहे. आपण पाहू शकत असाल तर मनोज जरांगे या ठिकाणी आमरण उपोषण करतायत आणि त्यांच्या उपोषणाचा हा सहावा दिवस आहे. काल दिवसभरात जर आपण पाहिलं तर जरांगे पाटील यांना जवळपास चार सलाईन देण्यात आलेले होते आणि आरोग्य पथकाकडनं दर दोन ते तीन तासाला त्यांची तपासणी केली जात आहे. तर दुसरीकडे आपण पाहिलं तर मराठा समाज, मराठा बांधव जो आहे तो आंतरवालीमध्ये मोठ्या प्रमाणात दाखल होत आहे. तसंच दुसरीकडे आपण जर पाहिलं तर राजकीय नेते देखील जरांगे पाटील यांची भेट घेण्यासाठी अंतरवाली सराटीमध्ये येत आहे. काल आपण जर पाहिलं तर ओमराजे निंबाळकर असतील, कैलास पाटील असतील, त्याचबरोबर बीडचे नवनिर्वाचित खासदार बजरंग सोनवणे यांनी देखील मनोज जरांगे यांची भेट घेतलेली आहे. तर दुसरीकडे सरकारकडून थेट मनोज जरांगे यांच्या भेटीशी अद्याप कोणी आलेलं नसलं तरी अंबडचे उपविभागीय अधिकारी दीपक पाटील आणि तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी मनोज जरांगे यांची भेट घेऊन त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली होती. वैद्यकीय उपचार घेण्यासाठी त्यांना विनंती देखील केली होती. Akshay Shinde, Saam T V news, Jalna.